बीड जिल्ह्यातील उसतोड मजुरांसाठी एक नवा उपक्रम राबवण्यात येणार असून या उपक्रमाअंतर्गत त्यांच्या आरोग्यावर विशेष भर देण्यात येणार आहे. आरोग्य मित्र असे या उपक्रमाचं नाव असून ऊस तोडणीसाठी जाणाऱ्या मजुरांसोबत एक प्रशिक्षित महिला परिचारिका असणार आहे. तर या ऊसतोड मजुरांना आरोग्य पत्रिकेचे देखील वाटप करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जतीन रहेमान यांनी दिली आहे.
माननीय डी सी एम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ऑनरेबल कलेक्टर साहेबांनी पुढाकार घेत आहेत. आपल्या जिल्हा परिषद मार्फत आरोग्य मित्र अशी एक कन्सेप्ट पुढे घेत आहेत. त्याच्यामध्ये आपल्या बीड जिल्ह्यातून जवळपास किती लोक बाहेर जात आहेत त्याच्या नोंदणी आधी करावा लागेल. नोंदणी केल्यानंतर त्याच्या आरोग्य तपासणी करणे आणि हेल्थ कार्ड बनवणे. याच्यानंतर त्यांनी ऑक्टोबर महिन्यानंतर जेव्हा जेव्हा ऊसतोडीला जाईल तेव्हा एक ग्रुप सोबत एक महिला सपोर्टसाठी किमान फॉर एक्झाम्पल तीस चाळीस लोकांसाठी एक महिला त्यांच्यासोबत असेल आणि त्यांच्या हातात एक फर्स्ट एड बॉक्स आणि ते कशी प्रयोग करायचे त्याच्यासुद्धा ट्रेनिंग करून आपण पाठवले असेल, महिलांच्या बरेच प्रॉब्लेमला आपल्याला मागे घेता येईल असं प्लॅनिंग करत आहेत. आणि त्याच्या प्लॅनिंग नंतर पुढचे म्हणजे ह्या चालू वर्षात त्याच्या इम्प्लिमेंटेशन होईल असं प्लॅनिंग आपल्या चालू आहे.